ही दृश्य आहे, मोठ्या प्रमाणात परभणीमध्ये जाळपोळ करण्यात आलेली आहे आणि आत्ताची महत्त्वाची अपडेट म्हणजे परभणीत जिल्हाधिकारी कार्यालय फोडण्यात आलंय. आपण तिथली ही दृश्य पाहू शकतो. संतप्त महिला आंदोलकांकडून कार्यालयामध्ये तोडफोड करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या महिला शिरलेल्या आहेत आणि या महिलांनीच कार्यालयाची तोडफोड केली आहे. तिथली ही दृश्य तुम्ही साम टीव्ही वरती पाहू शकता. संविधान शिल्पाची काल विटंबना करण्यात आली होती आणि त्या पार्श्वभूमीवर हे सगळे पडसाद आज उमटताना पाहायला मिळत आहेत. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी माधव सावरगावे फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेत. माधव, परभणी पेटताना पाहायला मिळत आहे. परभणीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय देखील फोडण्यात आलंय. काय अधिक माहिती?
झाल्यानंतर आता हिंसक जमाव हा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचलेला.